येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, very good afternoon to all of you. Guruji Ram Ram. Yes, Ram Ram. Voice not clear? Voice clear everyone? Yes, I am fine. सरांचा लाडका आकाश, वर्ग दोन अधिकारी, महाराष्ट्र शासन, टी पी ए. सर आतापासून टी पी ए करू का बी एम सी? तुम्ही सांगा, मी ऐकतो. टी पी ए कर लाडक्या, टी पी ए कर बाळा. एक्झाम आहे ना पुढे भेटू सोना, टी पी ए कर मग, ठीक आहे. आवाज कमी येतोय, कम्प्युटरची आवाज वाढवून द्यावा पोराचा, बहिरं होऊन जाणार नाही तर पोरग. हां, आवाज वाढलाय मा पिल्ल्या, ठीक आहे, चालतंय. Yes, clear, all clear. Okay, so that is another session, most expected question series for T P A exam. Koun Banega T P A interactive poll session या ठिकाणी असणार आहे. कम्प्युटर जी ॲज युजल आपल्या सगळ्यांसोबत आहे. सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. तसंच आजचे जे काही क्वेश्चन आपले असतील हे एकदम शॉर्ट क्वेश्चन असतील, एकदम इझी. ओके, तुम्हाला एक लाईन दिसेल, चार ऑप्शन दिसेल. बट सेशन सुरू व्हायच्याच आधी मी तुम्हाला सांगतो की आजचे क्वेश्चन खूप सिंपल आहे, बट मोस्ट ऑफ the विद्यार्थ्यांचे हे क्वेश्चन सगळे चुकीचे निघणार आहे. हे सगळे क्वेश्चन तुमचे काय निघणार आहे, चुकीचे निघणार आहे. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे ना, एक पेज घेऊन बसायचं आहे आणि आपलं काय चुकतोय एक तीन ते चार, पाच ते सहा शब्दांचा, ओके, एक सेंटेन्सचा छोटासा एक पाच ते सहा शब्दांचा एक वाक्य राहील, वन लाईनर क्वेश्चन ज्याला आपण म्हणतो. दिसायला एकदम इझी दिसणार पण सगळ्यांचं चुकणार. ओके, मोस्ट ऑफ the पोरांचं ते चुकणार. बरं सर, टी पी एस करतो, व्हेरी गुड बेटा. टी पी ए नंतर आपल्याला वेळ आहे, मग त्यावेळेस आपण बी एम सी करू. बट सध्या तरी टार्गेट पटकन आपल्याकडे वीस पंचवीस दिवस आहे, तेवढ्या ह्याच्यात आपल्याला करायचं आहे. व्हॉइस असाच ठेवा ॲपला पण, बरं असाच ठेवूया, चालतंय. चलो सुरुवात करूया आपल्या सेशनला. परत परत तुम्ही मला दहा वेळा बोलाल की लावत नका जाऊ. तीनशे पोरं लाईव्ह आहे आणि फक्त त्र्याण्णव लाईक आहे. कितपत योग्य आहे बे हे? एकाच दिवशी माझी बुद्धी फुटून जाईन राजो हे बोलता बोलता. हा काय ले मग माझी बुद्धी फुटली तर कोण सांगन तुम्हाला टी पी ए फी पी ए? असं करू नका, बरोबर आहे. द इन्फिनिटीचे बुक नाशिकला ऑफलाईन मिळेल का? हो बेटा मिळेल. ओके, नाशिकला आपलं अशोक स्तंभला जे ब्रांच आहे तिथे जाऊन तो इन्क्वायरी करू शकतो. चला सेशन स्टार्ट करण्याच्या पूर्वी थोडी एक पटकन माहिती देऊन देतो. एकवीस ऑक्टोबर म्हणजे आजपासनं आपली mission B M C batch already आपण लॉन्च केलेली आहे. आजपासून आपला क्लास सुरू झालेला आहे ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये.
अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी बीएमसी ज्याचा टार्गेट आहे, ज्याला बीएमसीला जेई बनायचं आहे किंवा सब इंजिनियर बनायचं आहे, अजूनही जर त्यांनी बॅच एन्क्वायरी केली नसेल, बॅचला ऍडमिशन केलं नसेल, ओके, डिस्काउंटेड रेटमध्ये तुमचे ऍडमिशन सुरू आहे. पटकन तुम्ही eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बीएमसी बॅचला जॉईन करू शकता. एकदा जर को सिलेबस समोर गेला मग ते डिफिकल्ट जातं विद्यार्थ्यांना कॅच करण्यासाठी, म्हणून तुम्ही लवकरात लवकर या नंबरला कॉल करून बॅच एन्क्वायरी करू शकता. ऑनलाईनची फीस आठ हजार नऊशे नव्याण्णव फक्त आणि ऑफलाईनची फीस नऊ हजार नऊशे नव्याण्णव with notes, with test series सगळ्या गोष्टी तुमच्या यामध्ये आपण अवेलेबल करून देत असतो. सहा महिन्यापर्यंत ॲक्सेस असते, don't worry for that. Okay, चला कम्प्युटरजी, आजचा आपला सगळ्यात पहिला सोपा प्रश्न लवकरात लवकर तुम्ही आपल्या स्क्रीनवरती टाकून आपल्या विद्यार्थ्यांचं ओके एक हे वाढवा, एनर्जी वाढवा की प-, सोप्या प्रश्नांची उत्तरं कसे चुकत असतात त्यांना दाखवून देऊया आज आपण. The mercury in water bodies get converted into methyl mercury compound due to काय म्हटलंय सांगा बरं. पेन काऊन नाही चालला? पेन यासाठी चालला नाही कारण की पेनचा कलर काळा आहे आणि बॅकग्राऊंडचा कलर काळा आहे, तर कसा काय चालन भाऊ तो, बरोबर की नाही, म्हणून पांढरा कलर घ्यायला लागते. चला पटकन सांगा, the mercury in water bodies, कोणत्याही एखाद्या वॉटर बॉडीमध्ये, कोणत्याही पाण्यामध्ये जर मर्क्युरीचं प्रमाण आहे म्हणते आणि तो कोण कोणत्या काय त्याच्यामध्ये होईल, कन्व्हर्जन होईल, ओके, कोणती रिॲक्शन होईल की तो मिथिल मर्क्युरीमध्ये कन्वर्ट होईल, म्हणजे that is very dangerous methyl mercury. चला सांगा, जर तो मिक्स झाला पॅथोजेनिक मायक्रोब्समध्ये, व्हायरल मायक्रोब सोबत, वॉटर मायक्रोब सोबत की अनएरोबिक मायक्रोब सोबत, पटकन सगळ्यांनी पोलवरती याचा आन्सर करायचा आहे. मी सुद्धा माझा आन्सर या ठिकाणी टिक केलेलं आहे. एक्झाम क्लिअर करायला किती दिवस लागते? एक, त्या एक्झामच्या दिवशीचे ते दोन तास जे असते ना, बस ते ठरवते तू एक्झाम क्लिअर होणार आहे की नाही. आणि ते दोन तास कोण ठरवते? याच्या आधी तुला किती मेहनत केली आहे ते, बरोबर आहे. जर तुला मेहनत केली असेल तर तुला दोन तास बी पुरणार नाही, आणि जर तुला मेहनतच केली नसेल त्या दोन तासाच्या आधी, तीन महिने चार महिने तुला काहीच मेहनत केली नाही, तर अख्खे ते त्या परीक्षेतले दोन तास इकडे तिकडे भामट्यासारखं कोण काय करून राहिलं, बरोबर आहे, कोणतं पोट्ट कॉप्या करून राहिलं का, कोणतं पोरगी का करून राहिली, हाय रे माझ्या ओळखीचं कोणी हाय का, याच्यात जाईन भाऊ, बरोबर आहे. म्हणून पहिले ते दोन तासाला जायच्या पहिले आता मेहनत करायला सुरुवात कर, पुरी तुझी एक्झाम क्रॅक होणार. कम्प्युटर लगेच पहिला क्वेश्चनचा पोल एंड करण्यात यावा and the correct answer is anaerobic microbes. काय असतो ते? अनएरोबिक मायक्रोब्स तो, कारण की ज्यावेळेस मर्क्युरी पाण्यात असते अनएरोबिक रिएक्शन ज्यावेळेस होते that is in the absence of oxygen, आणि जे कोणती process in the absence of oxygen होत असते तो एक काय दिसतं ते डेंजरस कंपाऊंड फॉर्म करत असते, आणि हाच तो तुमचा डेंजरस कंपाऊंड बनलेला आहे, कारण की त्या पाण्यामध्ये ऑक्सिजनची कमतरता होती, तर मी मर्क्युरी काय बनला, मिथिल कर्प्युरी, मिथिल मर्क्युरीमध्ये त्याचं रूपांतर झालं. Option D will be the correct answer. आणि तुम्हीच बघा रे, फक्त बत्तीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलं. किती? फक्त बत्तीस टक्के.
बरोबर आहे की नाही? बरोबर आहे, माझं बरोबर आहे. शाबास, व्हेरी गुड. तू माझ्याकडून तुला दोन तीन शुभेच्छा देऊन दे, एखादा पुष्पगुच्छ वगैरे घेऊन ये माझ्याकडून आणि मला पाठवतो किती रुपये झाले ते पुष्पगुच्छाचे. बरोबर आहे. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The process of killing organic life from the water is called as. किती सोपा, सरळ, अगदी मस्त प्रश्न आहे. पाहूया किती टक्के बरोबर उत्तर करते. The process of killing organic life म्हणते बरं, फ्रॉम वॉटर. पाण्यामध्ये प्रेझेंट असणारी ऑर्गॅनिक लाईफ किल करणे, मारणे म्हणजे कोणती प्रोसेस? सेडिमेंटेशन, डिसइन्फेक्शन, फिल्ट्रेशन की option D none of the above. Poll तुमच्यासमोर आहे, मी सुद्धा माझं उत्तर दिलेलं आहे. आता वेळ आहे तुमची, पटकन सगळ्यांनी पोलवरती आन्सर करायचा आहे. असाच मला भेदभाव बिलकुल आवडत नाही. हे असा भेदभाव तुम्ही करता ना, सव्वा चारशे पोरं लाईव्ह आणि एकशे अठ्ठ्याऐंशी लाईव्ह, ह्या भेदभावामुळे माझं डोकं फुटणार आहे एखाद दिवशी, बरोबर आहे. आणि मग काही मला माझ्या घरचे लेक्चर घेऊ देणार नाही. मग पाहून घ्या तुम्ही का करायचं आहे तो. सर जब्या कुठं गेला? अ, जब्या जब्याचा झाला ना कार्यक्रम? हो, निफ्ट क-, जब्याचा कार्यक्रम झाला. आता मला असं वाटते त्यांना काहीतरी एक, एक कोणता तरी प्राणी म्हणून जन्म झाला वाटते त्याचा कुठतरी. पटकन पोलवरती सगळ्यांनी अँसर करायचं आहे. पोलवरती सगळ्यांनी आन्सर करायचा आहे. येस कम्प्युटरजी, लगेच दुसऱ्या क्वेश्चनचा पोल एंड करण्यात यावा, एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं बरोबर उत्तर केलंय. तुक्का मारत आहे तरी माझी चुकत आहे, नाही तर मग का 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 टॉप मारशील का महाराष्ट्रातून तुक्के मारून, का येशील युपीसीत पहिला? तर भाई तुक्के मारून चुकतच असते, बरोबर आहे. येस, व्हेरी गुड. बहात्तर टक्के पोरांनी, किती? सेव्हन्टी टू पर्सेंट पोरांनी असं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. That is called as disinfection. आता इथं शब्द वापरले त्यांना, डिसइन्फेक्शन म्हणजे काय असते? पॅथोजेनिक बॅक्टेरिया मारणे. आता याने शब्द काय बदलला? फक्त ऑर्गॅनिक लाईफ. अबे ऑर्गॅनिक लाईफ म्हणजेच पॅथोजेनिक बॅक्टेरिया, ज्याच्यामध्ये कोण प्रेझेंट असते? कार्बन. कोण असते याच्यामध्ये? कार्बन असते आणि तेच पॅथोजेनिक कंपाऊंड असते, बरोबर आहे. म्हणजे उत-, सरळ सरळ फक्त एक वर्ड बदलवला, एक वर्ड बदलवला, अठ्ठावीस टक्के पोट्टे चुकले याच्या ठिकाणी, बरोबर आहे. So disinfection will be the correct answer. बहात्तर टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. शाबास, व्हेरी गुड. कम्प्युटरजी, आम्ही चाललोय आमच्या पुढच्या क्वेश्चनकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. याचं बघूया आता. एकदम सरळ सोपा नाजूक प्रश्न आहे. The process of removing sludge and settle material from the water is called as. पाण्यामधला स्लज आणि सेटल पार्टिकलला रिमूव्ह करणे, सेटल मटेरियलला रिमूव्ह करणे म्हणजे कोणती प्रोसेस म्हणते? डिहायड्रेशन. असेच प्रश्न येणार आहे टीपीएत, इवन लाईनर, आणि ले चुकणार आहे तुमचे, तुम्ही पा.
सोपे प्रश्न चुकते, कठीण एकदाचा बरोबर निघन. डिहायड्रेशन, सेडिमेंटेशन, फिल्ट्रेशन की डिसइन्फेक्शन? डिहायड्रेशन तर होणार नाही. डिहायड्रेशन कधी होत असते? सोमवारी सकाळी. कधी होत असते रे भाऊ? सोमवारी सकाळी डिहायड्रेशन होत असते. हा, कारण की अंगात येत असते ना रविवार. अंगात कोण येत असते भाऊ? अंगात येत असते रविवार. तर त्या ठिकाणी डिहायड्रेशन होते मंडेला सकाळी सकाळी दहा वाजेपर्यंत. लय खतरनाक वाटते, पाहून घ्या तुम्ही. चला सांगा पटकन पोलवरती. चला मी आन्सर देऊन देतो पटकन, पाहू द्या मला प्रश्न. येस ठीक आहे, चला मी आन्सर केलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी पटापट आन्सर करायचं आहे. बरं बरं ठीक आहे, होऊ द्या, सिलेक्ट होऊ द्या. पीडीएफ फाईल कुठे आहेत? पीडीएफ फाईल असते बेटा आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण अपलोड करतोय. आपलं Telegram channel the infinity engineering वर पटकन सगळ्यांनी जॉईन करा, याच्यावरती सगळ्या पीडीएफ मी आज टाकणार आहे. बरोबर आहे. चला कम्प्युटर लगेच पोल एंड करण्यात यावा, बघूया. अरे स्लज म्हणजे काय असतं रे? What is sludge? ज्यावेळेस आपण एखादं पाणी आपल्या पाण्यामध्ये सस्पेंडेड पार्टिकल किती एकसष्ट टक्के पोरांनी बरोबर उत्तर दिलं. व्हेरी गुड बेटा, एकसष्ट टक्के पोरांनी बरोबर उत्तर दिलंय. आपल्या पाण्यामध्ये प्रेझेंट असणारे settle particle under the action of gravity कुठे येतात? Under the action of gravity खाली येतात. इथं जमा होणार काय असते? हा हा स्लज असते. याला बी रिमूव्ह करणे म्हणजे सेडिमेंटेशनच म्हणते. आणि सेटल्ड मटेरियल हेच होय ते सेटल मटेरियल जे इथं होते ना ते खाली येऊन बेडवर जमा झाले, त्यालाच म्हणते स्लज रिमूव्हल. आणि हे कुठं होत असते? हे सगळं होत असते सेडिमेंटेशन टँकमध्ये. त्या प्रोसेसला म्हणते sedimentation. Option B will be the correct answer. Okay कम्प्युटरची तुम्ही लगेच दुसरा पोली टाकला वाटते. बरं, पण मी गेलोच नाही त्याच्याकडं. ठीक आहे, चालतंय. So that is sixty one percent पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. चला आपण जाऊ आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पोल ऑलरेडी तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शन वरती आलेला आहे. काय म्हणतो पोल? बाप रे, पहा मी प्रश्न वाचलाच नाही, कम्प्युटरने चुकून पोल टाकला आणि दोनशे पोट्ट्याने रिप्लाय बी केले. हो बे, अबे तुम्ही बिना प्रश्नाचे बी उत्तर सोडता का बे? भयाड आहे का बे? हा आनंद का अंगावर काय बे, कसे पास वान बे तुम्ही? हा हा काय म्हणते? To remove hardness of the water, पाण्यामधली hardness remove करण्यासाठी कोणती प्रोसेस वापरता? Boiling water, adding lime, both one and two, option D none of the above. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचंय. क्वेश्चन पण दिसतोय का? बरं बरं सॉरी, मग माय चुकलो, मला माफ करा, मला माफ करा बाबा. हो इथं यांना इथं माराले, माफ करा माफ करा. हा पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. हार्डनेस, पाण्यातली हार्डनेस कशामुळे तरी हार्डनेस? कार्बोनेट आणि बायकार्बोनेट. कॅल्शियम मॅग्नेशियमचे कोणते फॉर्म? बायकार्बोनेट आणि कार्बोनेट फॉर्म, बरोबर आहे. तर आपल्याला माहित असते. ओके, बॉइलिंग वॉटरने आपण कोणती हार्डनेस रिमूव्ह करतो रे? Temporary hardness.
कोणती? Temporary hardness. तसंच आपण फिफ्टी पर्सेंट पर्यंत हार्डनेस कमी करू शकतो. कोणत्या प्रोसेसनी? लाईम सोडा प्रोसेसनी. कोणत्या प्रोसेसनी? लाईम सोडा प्रोसेसनी आपण फिफ्टी पीपीएम पर्यंतची हार्डनेस रिमूव्ह करू शकतो. मग हा पण हार्डनेस रिमूव्ह करण्यासाठी युजफुल आहे. म्हणजे काय रे? Option C, both one and two will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर केलेलं आहे. या झिओलाइट प्रोसेस तर पूर्णच्या पूर्ण हार्डनेस रिमूव्ह करते, that is zeolite process. त्यालाच आपण आयन एक्सचेंज प्रोसेस म्हणतो. कम्प्युटरची लगेच पोल एंड करण्यात यावा. एंड केलाय का? हा केलाय. ऐंशी टक्के पोरांनी, किती? एटी पर्सेंट पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. शाबास, व्हेरी गुड. चला कम्प्युटरजी, आम्ही जातो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. न गुगल करता न गुगल करता या प्रश्नाचं योग्य उत्तर द्या. काय म्हणतो मी? Plants and plants are natural purifiers of water. Fill in the blanks, fill in the blanks. कोणते प्लांट जे नॅचरल प्युरिफायर म्हणून काम करते म्हणते पाण्यात? सांगा. रोज, रोज, नीम, कडूपत्ती, ॲक्वा की लिव्हिंग? पटकन सगळ्यांनी सांगायचं आहे. पटकन सग रोज म्हणजे गुलाब ना? रोज म्हणजे गुलाब ना? हा गुलाब, गुलाब तेच रोज वाला गाणं. ओके, हा पटकन चलो. पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शन वरती आलेला आहे. अरे नाही रे बाबा, येतो की पुणे, थांब की, का खाशीन आल्यावर. चलो पटकन, चलो कम्प्युटर लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी उत्तर बरोबर दिलंय. ओके, कोणते प्लांट्स हे नॅचरल प्युरिफायर म्हणून काम करतात म्हणते? कोणते प्लांट्स हे नॅचरल प्युरिफायर म्हणून काम करतात म्हणते? नॅचरल प्युरिफायर म्हणजे काय? ते स्वतःच पाण्याला प्युरिफाय करतात, स्वतःच पाण्याला प्युरिफाय करतात. जसं की आपण रिव्हरमध्ये बघितलं होतं सेल्फ प्युरिफिकेशन. सेल्फ प्युरिफिकेशन करण्यासाठी रिव्हरच्या पाण्याला कोणाची गरज होती? ऑक्सिजनची गरज होती. कोणाची गरज होती? ऑक्सिजनची. मग आपल्याला माहिती आहे ना रे, आपल्याला काय माहित आहे, असे काही प्लांट्स असते, तुम्ही बघा एखाद्या तलावाच्या, ओके, एखाद्या ओशनच्या, ओके, मा कोणताही जो वॉटर बॉडीज असते त्याच्या तळाशी जर आपण गेलो तर काही आपल्याला असे प्लांट्स दिसतात. अबे आपलं हे घ्या ना बे, लोटस, कमळ, कमळाचं फूल कुठं होते? पाण्यात उगवते ना. मग असे काही प्लांट्स आहे जे पाण्याच्या आतमध्ये लागतात. कुठे लागतात? पाण्याच्या आतमध्ये. मग पाणी आपले प्लांट्स काय घेतात? ऑक्सिजनला एक्सेल करतात आणि कार्बन डायऑक्साईड ओढतात, बरोबर की नाही? मग ते ऑक्सिजन सोडणार ना आपल्या पाण्यामध्ये, मग ते ऑक्सिजनचं प्रमाण नाही वाढवून का पाण्यामध्ये? मग ते जर ऑक्सिजनचं प्रमाण वाढवून तर काय होईल? पॅथोजेनिक बॅक्टेरिया तसेच काय होईल? मायक्रो ऑक्सिजन घेईन आणि बॅक्टेरियाला किल करत, म्हणजे पाणी स्वतःहून काय होईल? प्युरिफाय होईल. अशा प्रकारच्या प्लांट्सला काय म्हणते? ॲक्वा. काय म्हणतात त्याला? ॲक्वा. ॲक्वा माहिती ना? ॲक्वा गार्ड प्युरिफाय करते, तशा प्रकारच्या प्लांट्सले सुद्धा ॲक्वा म्हणते. Option C will be the correct answer. छत्तीस टक्के पोरांनी फक्त त्याचं बरोबर आन्सर केलाय. किती? छत्तीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे.
बरोबर आहे. हो चालते. हा मास्टर क्लास घेतो बेटा, घेतो, सारच घेतो. ठीक आहे, पहिले हे होऊ देऊ ना आपण. सर तुम्ही रोज दिलं नाही का? रोज दिला नाही, दगड दिला दगड. आणि असा आपटतो त्या आता डोक्यावर एवढा मोठा दगड घेऊन का तुले रोजच आठवण बरोबर सगळे देशातले. कंप्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Very important. The phosphate and nitrates नाही, न्यूट्रियंट्स पाहिजे होते इथे. काय पाहिजे होतं? न्यूट्रियंट्स पाहिजे होतं. The phosphates and nutrients in the fertilizers makes the water rich with nutrients and it becomes more producing. This process is called as. एखाद्या कोणत्याही फर्टिलायझर्समध्ये ओके खूप जास्त प्रमाण असते म्हणजे कशाचं खूप जास्त प्रमाण आहे म्हणजे फॉस्फेटचं आणि न्यूट्रियंट्सचं, त्याला आपण न्यूट्रियंट्स वगैरे देखील म्हणतो. ओके, तर त्या ठिकाणी आपलं ते जे पाणी आहे ते रिच बनते म्हणते न्यूट्रियंट्समध्ये खूप जास्त, म्हणजे एक्सेस न्यूट्रियंट राहते एखाद्या सॉइलमध्ये, एक्सेस न्यूट्रियंट राहते एखाद्या पाण्यामध्ये. अशा प्रकारच्या प्रोसेसला आपण कोणती प्रोसेस म्हणतो ज्याच्यामध्ये न्यूट्रियंटचं प्रमाण वाढते due to the presence of phosphates? काय म्हणतो? फोटोसिंथेसिस, युट्रिफिकेशन, इलेक्ट्रोलायसिस की डिकम्पोजिशन? पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती आलेला आहे, पटकन सगळ्यांनी जाऊन आन्सर करायचं आहे. सर माझा मित्र I T I instructor झाला, आज पार्टी आहे या ब्रह्मपुरीला. हो, तो झाला I T I instructor, त्याची पार्टी, आणि त्याची पार्टी झाल्यानंतर तू पुऱ्या पत्तरवाड्या आणि त्याच्यानंतर पुरे भांडे, बरोबर आहे, आणि पुरं अरेंजमेंट घासघूस करणं, बरोबर आहे, हे सगळे तुझ्याकडे राहीन आणि अख्खी जिंदगी हेच कामं कर. लोक पार्ट्या देईन, तू भांडे घास द्यायचे. अबे का तू बी कधी बंद काही ना पार्टी दे लोकायले. ओके चलो कंप्युटरची लगेच पोल एंड करत यावा. And the correct answer is called as eutrophication. काय म्हणतो आपण त्याला? एक्सेस न्यूट्रिएंट. कुठल्याही वॉटर बॉडीमध्ये ज्यावेळेस एक्सेस, कम्प्युटरची लगेच पोल एंड करावा. युट्रिफिकेशन किती टक्के पोरांनी दिलंय? येस, फिफ्टी सिक्स, छप्पन टक्के पोरांनी. एक्सेस न्यूट्रिएंट कुठल्याही वॉटर बॉडीजमध्ये किंवा कुठल्याही सॉइलमध्ये ज्यावेळेस दिसते, रिच बनते सॉइल न्यूट्रिएंट्समध्ये, त्याला आपण युट्रिफिकेशन ऑफ लेक शब्द ऐकला असेल तुम्ही. युट्रिफिकेशन ऑफ लेक्स म्हणजे त्या पाण्यामध्ये न्यूट्रिएंटचं प्रमाण भरपूर जास्त असेल. So option B will be the correct answer. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. लीड पोल्युशन, ओके, एखाद्या पाण्यामध्ये लीड वगैरे जर झालं तर ते पण लीड काय एक पोल्युटंटच आहे ना, मग त्या ते पाणी पोल्यूट झालं कोणामुळे? लीडमुळे. तर अशा प्रकारच्या पोल्युशनला लीड पोल्युशन म्हणते. काय रिड्यूस करते म्हणते? Reduce the fill in the blanks formation. कोणते फॉर्मेशन कमी करते? हिमोग्लोबिन कमी करते का, म्युकस, हेअर की निगेटिव्ह ज्यूस? निगेटिव्ह ज्यूस म्हणजे कोणता बे? निगेटिव्ह ज्यूस म्हणजे कोणता? बरोबर आहे, पाईनएपलच्या ज्यूसमध्ये जर बर्फ टाकला नाही तर गरम ज्यूस म्हणजे निगेटिव्ह ज्यूस.
गर बर्फ टाकला का पॉझिटिव्ह ज्यूस, असं काही नाही बे. निगेटिव्ह ज्यूस म्हणजे कोणती तरी केमिकल रिॲक्शन करून एखादा वेगळा लिक्विड जर डिसिपेट होत असेल त्याला निगेटिव्ह ज्यूस म्हणते, बरोबर आहे. नाही तर म्हणा निगेटिव्ह ज्यूस म्हणजे काय सर? ओके चलो पटकन सगळ्यांनी पोल करायचं आहे. लीड पोल्युशन जर झालं, पाण्यामध्ये लीड पोल्युशन झालं, लीडचं प्रमाण झालं आणि ते पाणी तुम्ही कन्झ्युम केलं तर काय प्र-, काय प्रकार तुम्हाला बघण्यात येईल? The correct answer is option A haemoglobin. अठ्ठेचाळीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. काय होते? हिमोग्लोबिन. आपलं ब्लडमध्ये असते ना हिमोग्लोबिन, हिमोग्लोबिनचं प्रमाण कसं होते? कमी होते. कोणामुळे? लीड पोल्युशनमुळे. So option A will be the correct answer. अठ्ठेचाळीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. सर तुम्ही टेलिग्राम बॅन झालं म्हटले ना, मला बी असं म्हटले होते, सगळीकडूनच म्हटले होते ना, याने केलंच नाही वेळेवर. ओके असेच करते हे, चालते. कंप्युटरच्या आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Oil can be a pollute water. एक ऑइल पाण्याला पोल्यूट करू शकते का? येस ऑर नो मध्ये विचारलंय. True or false? True, false, neither true or neither true nor false, either true or false. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. Oil can pollute water. एक ऑइल पाण्याला पोल्यूट करू शकते का? एकदम इझी प्रश्न आहे. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचा आहे. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे पटकन. येस, कम्प्युटरचे लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलाय. येस, व्हेरी गुड. जवळपास चौऱ्याऐंशी टक्के, जवळपास चौऱ्याऐंशी टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलाय. Yes, oil can pollute the water. एखाद्या आपण म्हणतो ना त्याला ऑइल स्पॉलिंग म्हणतो आपण, काय म्हणतो आपण त्याला? Oil spalling accident. Okay, एखाद्या मोठ्या मोठ्या शिप जे क्रूड ऑइल घेऊन पाण्यामार्फत येत राहतात ना, मग एखादी शिप जहाजात पल एखादी शिप पाण्यात पलटली तर पूर्णच्या पूर्ण ऑइल काय होते पाण्यावरती वरती असं पसरते. मग पाण्यावरती काय जमा करते ते? पाण्यावरती पूर्ण एक लेअर तयार करते. मग आपलं जे पाणी आहे ते ॲटमॉस्फिअरवरून ऑक्सिजन घेते, बरोबर की नाही? मग आता जर त्या ऑइलनं पूर्ण लेअर तयार केली पाण्याच्या वरती, आता आपलं पाणी ॲटमॉस्फिअरवरून ऑक्सिजन घेऊ शकन का? नाही घेऊ शकन. म्हणजे आपल्या पाण्यामध्ये काय होईल? डिफिशियन्सी ऑफ ऑक्सिजन होईल. मग त्याच्यामध्ये प्रेझेंट असणारे ॲक्वेटिक लाईफ यायला ऑक्सिजन कुठून भेटणार आहे का भाऊ? कुठूनच भेटणार नाही. मग त्यांची होते डेथ. मग अशा प्रकारे हे पोल्युशनच आहे ना. एखादे लिव्हिंग ऑर्गॅनिझम जर मरत असेल ॲटमॉस्फेरिक कंडिशनमुळे, it is a pollution यार. मग ॲक्वेटिक लाईफ संपेल ना, कारण की ऑइलने काय केली होती? पाण्यावरती लेअर तयार केली होती, पाण्याला ऑक्सिजनच घेता आलं नाही वरून. So that is called as oil spilling, oil oxidants. Yes, it is a pollutant. True. चौऱ्याऐंशी टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. हा, इथून पुढे त्यात पीडीएफ आता येत जाणार, बरोबर की नाही? चलो कंप्युटर, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Aquifer prepared food by, very easy प्रश्न, एक दोन तीन, तीन शब्दाचा प्रश्न आहे. ॲक्विफर एक फूड प्रोड्यूस करते म्हणते, कोणत्या रिएक्शन मार्फत? Metabolism, photosynthesis, photolysis. Okay, option D none of the above. हा तर गेला. ए बी डी पैकी सांगा पटकन.
ॲक्विफर एक फूड प्रिपेअर करते कोणत्या प्रोसेस मार्फत? पटकन सांगायचं आहे. What is metabolism? Metabolism म्हणजे अशी कोणती केमिकल रिएक्शन. ओके, ही कोणती रिएक्शन असते? केमिकल रिएक्शन मार्फत. ओके, केमिकल रिएक्शन मार्फत केलेलं एनर्जी प्रोड्यूस. म्हणजे फॉर एक्झाम्पल, ओके, मला जर एनर्जी पाहिजे ना, मला एनर्जी पाहिजे तर मला फूड घ्यावं लागेल, बरोबर की नाही? फूड घेतल्यानंतरच मला एनर्जी येईल. So that is metabolism. हे मेटाबॉलिझम ॲक्शन ॲक्शन आहे. फूड घेईल, मग फूड डायजेस्ट होईल, ओके, सगळे केमिकल त्याच्यामध्ये मिक्स होईल बॉडीमधले आणि त्याच्यानंतर मी एनर्जी एक्स्ट्रॅक्ट करेल. That is metabolism. पण ॲक्विफर काय रे? Aquifer is a water bearing strata. ऐकलं असेल तुम्ही जी टी मध्ये, <coughs> वॉटर बिअरिंग स्ट्राटा आहे, बरोबर आहे. मग हा वॉटर बिअरिंग स्ट्राटा जर असेल याचा अर्थ काय, हे असं एक काहीतरी पदार्थ आहे, असा एक काहीतरी सबस्टन्स आहे जो पाणी रिटेन करून ठेवू शकतो, बरोबर आहे. आणि जो पाणी रिटेन करून ठेवू शकतो त्याच ठिकाणी आपली क्रॉप ग्रोथ घेऊ शकते ना. अरे भाऊ, एखादी सॉइल, एखाद्या सॉइलमध्ये जर पाणी रिटेन करून राहील तर आपल्या क्रॉपचे रूट ते पाणी एक्स्ट्रॅक्ट करन आणि कोणती प्रोसेस करन? फोटोसिंथेसिस प्रोसेस करत असते. कॅपिलरी रिएक्शन पाणी वरती येते आणि मग आपला झाड फोटोसिंथेसिस प्रोसेस करते आणि स्वतः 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 बनवते. Okay, that is called as photosynthesis. Option B will be the correct answer. कम्प्युटरचे किती टक्के पोरांनी ऑप्शन बी हे योग्य उत्तर दिलं आहे? लगेच पोल एंड करण्यात यावा. ओके, ओनली फिफ्टी सेवन, सत्तावन्न टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, सत्तावन्न. नाशिक ऑफिसला टीपीए बुक नाही मिळालं, ठीक आहे, एकदा परत बघतो, बघूया मग. ओके, चला कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. अतिशय सोपा प्रश्न, बघूया किती टक्के पोर याचं परफेक्ट उत्तर करतात. Excess of O two, excess of O two म्हणजे काय? Excess of oxygen is more in which type of ocean water? Deep ocean मध्ये जास्त ऑक्सिजन पाहायला भेटते, शालो ओशन मध्ये जास्त ऑक्सिजन पाहायला भेटते, एंटायर ऑक्सिजन पुरं एंटायर सगळीकडे चांग कोणताही म्हणा तुम्ही सगळीकडे ऑक्सिजन जास्त असते म्हणते की option D none of the above. पटकन सगळ्यांनी पोलवरती आन्सर करायचं आहे. चलो पटकन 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 सगळ्यांनी पोलवरती आन्सर करायचं आहे. हा प्रश्न सगळ्यांचा चुकणार आहे, ऑलमोस्ट सगळ्या विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकेल. ओके, असं दिसून येत आहे का? यस, व्हेरी गुड यार, तुम्ही हुशार झाले. आता काय झाले तुम्ही हुशार. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. हे बघा रे बाबा, ओके, जेवढा आपला ओशनची डेप्थ जास्त, ओके, आपण काय म्हणतो with increase in the altitude, जसं जसं हाईट वाढेल तसंच ऑक्सिजन कसं होतं त्या ऍटमॉस्फिअर मध्ये कमी कमी होत जाते. तसंच ग्राउंड लेवलच्या खाली सुद्धा जशीची हाईट, हे ग्राउंड लेवल पकडा, ओके, इथून सगळे पाणी याच्या खाली जसं जसं हाईट वाढत जाईल तसं तसं ओ टू कसं होत जाईल, कमी होत जाईल. कसं होत जाईल, कमी होत जाईल. तर डीप ओशन मध्ये जास्त ऑक्सिजन राहील का? नाही. पण हे जर आपण पकडलं शॅलो ओशन ज्याची डेप्थ कमी, तर या ठिकाणी ऑक्सिजन कसा राहील, या ठिकाणी ऑक्सिजनचं प्रमाण जास्त राहील, कारण की हाईट कमी आहे ना, डेप्थ कमी आहे. सो एक्सेस ऑक्सिजन कशामध्ये राहील, शॅलो ओशन वॉटरमध्ये राहील. Option B will be the correct answer. आणि बी म्हणणारे पोरं किती आहे कम्प्युटरची? येस, व्हेरी गुड, चौसष्ट टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलाय, सिक्स्टी फोर, ग्रेट.
बढिया, मजा आ रही आज, बरोबर आहे, चालतंय. ओके चलो कम्प्युटरची आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कंपोरिया, बापरे, ठीक आहे, पहिले हे पाहून घेऊ. सतरा ऑक्टोबर पासून already mission A T P dedicated A T P ची बॅच स्टार्ट झालेली आहे. जर तुम्हाला लवकरात लवकर क्लास वन ऑफिसर बनायचं असेल तर एटीपी एक्झाम क्रॅक करा, तीन वर्षात डायरेक्ट तुम्ही प्रमोशन. ओके, सो त्याची batch dedicated mission A T P batch सतरा ऑक्टोबर पासून ऑलरेडी स्टार्ट झाली आहे. ज्या विद्यार्थ्यांना एटीपी बॅच जॉईन करायची आहे त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four. तसंच एकवीस ऑक्टोबर म्हणजे आजपासून फ्रेश बॅच बीएमसी ची स्टार्ट झाली आहे, ज्युनियर इंजिनियर आणि सब इंजिनियरची सुद्धा. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना एटीपीला बीएमसी ला क्रॅक करायचं आहे, ओके, तीन महिने आपल्याकडे आहे, तीन महिन्यात पूर्ण चौदा सब्जेक्ट पूर्ण नॉन टेक्निकल याच्यामध्ये तुमचं कव्हर करून घेतलं जाईल. टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला दिलं जाईल. डिस्काउंटेड सुरू आहे सध्या, नऊ हजारला तुमची ऑनलाईन बॅच आहे, आठ हजार नऊशे नऊला ऑनलाईन, नऊ हजार नऊशे नऊला ऑफलाईन. ज्या विद्यार्थ्यांना बीएमसीची बॅच जॉईन करायची ऑफलाईन पुण्याला, ऑनलाईन सर्वत्र महाराष्ट्रामध्ये, त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता. ओके, तसंच बारा हजार एम सी क्यू सेट तुम्हाला आता घरपोच मिळू शकतो, फ्री होम डिलिव्हरी आहे त्या ठिकाणी. ॲमेझॉनवरती पण तुम्ही बघू शकता, फ्लिपकार्टवरती पण बघू शकता, आपल्या ॲपवरून सुद्धा भेटेल. किती रुपयाला रे? सहाशे एकोणपन्नासला. याची लिंक तुम्हाला तुमच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. जर तुम्हाला बारा हजारांचा एमसीक्यू सेट ऑर्डर करायचा आहे तर तुम्ही ऑर्डर करू शकता. आमच्या ऑफिसवरून सुद्धा तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता. पाचशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला हे पुस्तक मिळणार, ज्याच्यामध्ये डब्ल्यू सी डीचे रिसेंट क्वेश्चन सुद्धा आपण ॲड ऑन केलेले आहे. बरोबर आहे. डिस्क्रिप्शनला लिंक दिली आहे बॅचची, जर तुम्हाला बॅच इन्क्वायरी करायचं असेल तुम्ही डिस्क्रिप्शनला जाऊन रजिस्ट्रेशन करा. आणखी काय अडचण असेल तर वरील तीन नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर आपली ॲडमिशन कन्फर्म करा. ओके, आणि आपल्या अभ्यासाला लागा. बरोबर आहे. तुम्ही कोणते सब्जेक्ट घेणार सर? घेतो आता मी, ते आताच नाही सांगू शकत पण मी घेतो, एवढं तर पक्का आहे. हां, रोज हा क्लास तीन वाजता असते. ओके, रोज हा क्लास आपला तीन वाजता असणार आहे. मी तर आज खूप हुशार झालो सर. बरोबर आहे. तू आज जर खूप हुशार झाला असेल तर तुझ्या गावातल्या लोकांना सांग, तू एक रॅली काढासाठी चांगली जोरदार रॅली काढा. बरोबर आहे, आणि चांगला खतरनाक बँड घेऊन वाजवा. बरोबर आहे. पण इथं हुशार बनण्यापेक्षा आपलं परीक्षेत काहीतरी झालं पाहिजे. आपलं सिलेक्शन खूप महत्त्वाचं ठरणार आहे बाळा. सिलेक्शनसाठी आपल्याला सगळं काही करायचं आहे. आज प्रश्न बरोबर आले म्हणून अतिशयोक्तीमध्ये जायचं नाही, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये कधीच जाऊ नका. जमिनीवरती राहा. सिलेक्शन झालं की मग जिथं उडायचं आहे तिथं उडा, तुमची उडान तुमच्या हातात. Okay, thank you so much, bye bye, take care.